नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप टेन घडामोडींवर. जन्ममृत्यू प्रमाणपत्रासाठी शासनाने नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. जन्ममृत्यू दाखल्यासाठी आता एकवीस दिवसांत अर्ज करणं बंधनकारक असणार आहे. प्रमाणपत्रासह तीन दिवसानंतर अर्ज केल्यास त्या जिल्ह्यात परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्याची मंजुरी बंधनकारक घ्यावी लागणार आहे. या बदलामुळे नागरिकांना प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी येत असल्याच्या तक्रारी आता समोर येतात. भूस्खलनामुळे हादरलेल्या केरळमधील वायनाड जिल्ह्यात एक ते दोन दिवसात जोरदार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आला असून चोवीस तासांमध्ये बारा ते वीस सेमी पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून स्वतः रिंगणात न उतरता आपला मुलगा जय पवार यांना उमेदवारी देण्याचं स्पष्ट संकेत अजित पवार यांच्याकडनं देण्यात आले. मी सात ते आठ वेळा आमदार म्हणून निवडून आलोय, आता मला रस नाही. जय पवार यांच्याबाबत जनता आणि पक्षाचे कार्यकर्ते निर्णय घेतील असं वक्तव्य अजित पवार यांनी पुण्यात प्रसार माध्यमांशी बोलताना केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे पडण्यास सुरुवात झाली असून चौदा ऑगस्ट रोजी लाखो महिलांना पैसे देण्यात आले. त्यानंतर आज पहाटे चार वाजता आणखी अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यात रक्कम हस्तांतरित करण्यात आली आहे. याबाबत खुद्द महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या सतरा ऑगस्टला देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून त्यासाठी सर्व तयारी करण्यात आली आहे. येत्या सतरा ऑगस्टला राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. असं असलं तरी राज्यातील सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्टला पैसे जमा होणार नाहीयेत. त्यामागील कारणही समोर आलं. या महिलांच्या बँक खात्यात आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे त्यांना सतरा ऑगस्ट रोजी पैसे मिळणार नाहीयेत. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कोट्यवधी ग्राहकांना मोठा धक्का देत कर्ज दरात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. बँकेने वेगवेगळ्या कालावधीसाठी एम सी एल आर मध्ये दहा बेस पॉईंटची वाढ जाहीर केली आहे. नवीन दर आजपासून म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून लागू झाले आहेत. प्रवाशांच्या अत्यल्प प्रतिसादामुळे मुंबई पुणे विमानसेवा एअर इंडिया कंपनीने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. विमानाची वेळ गैरसोयीची असल्याने प्रवाशांनी सेवेकडे पाठ फिरवल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मुंबई आणि पुणे या दोन्ही शहरांदरम्यान दिवसागणिक मोठ्या प्रमाणात अन्य प्रकारची वाहतूक होत असते. त्यामुळे दोन्ही शहरांना हवाई मार्गे जोडण्यासाठी एअर इंडियाने गेल्या वर्षी मार्चमध्ये विमानसेवा सुरू केली होती. मात्र या सेवेला फारसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे अखेर ती बंद करण्याचा निर्णय कंपनीने घेतला आहे.
गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपतींचे आगमन सुरू झाले आहे. मात्र या आगमन सोहळ्यात रस्त्यांवरील खड्डे आणि ते बुजवण्यासाठी केलेल्या खाटाटोपामुळे बिघडलेल्या रस्त्यांचा समतोल गणेश मंडळांना सामोरं जावा लागतोय. मात्र गणेश आगमनातील खड्ड्यांचे विघ्न दूर करण्यासाठी पालिका शहर आणि उपनगरात खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेणार असल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी दिली आहे. मुंबईच्या लोकल प्रश्नी रेल्वे प्रवासी संघटनांनी बावीस ऑगस्ट रोजी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. याबाबत आता रेल्वे प्रशासन संघटनांशी बोलण्यास तयार झाले आहे. मध्य रेल्वेच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालयातून प्रवासी संघटनांना चोवीस ऑगस्ट रोजी चर्चेसाठी आमंत्रण देण्यात आले असले तरी पाच पैकी एक मागणी मान्य करत बैठकीला येऊ असं संघटनांनी रेल्वेला कळवले आहे. मात्र संघटनांना काहीच उत्तर मिळाले नसल्याने सफेद कपडे आंदोलन करण्यावर संघटना ठाम आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी बऱ्यापैकी प्रदर्शन केलं. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेच्या तुलनेत एक पदक कमी आलं, पण खेळाडूंची मेहनत या स्पर्धेत दिसून आली. काही जणांचं पदक थोडक्यात हुकलं. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत स्पर्धेत भाग घेतलेल्या खेळाडूंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली.